नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे आखाड महिन्यातला शेवटचा दिवस. तर आज बुधवार आहे. तर मस्तपैकी मुलं म्हटलं आज मुलांसाठी चिकन 65 बनवावं. तर त्यासाठी चिकन घेऊन आले मी आणि 1-1.5 तासापूर्वी मॅग्नेट करायला ठेवलं आहे. तर आता तळून घेणार आहे. त्यासाठी इकडं कढईमध्ये तेल ओतून गरम करायला ठेवले कढई. आणि आता ही मी चिकन 65 बनवण्यासाठी चिकन घेऊन आले. त्याच्यामध्ये घालण्यासाठी चिकन 65 मसाला असतो तो आणला. नंतर एक अंडं घेऊन आले आणि त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, अंड्याचा पांढरा भाग आणि नंतर चिकन 65 आणि थोडंसं मीठ घालून मिक्स करून घेतलं. तर हे मिक्स करून 1.5 तास असंच ठेवलं होतं मॅग्नेट करायला. सगळा मसाला छान असा चिकनमध्ये मुरला आहे आणि आता मी हे चिकन तळून घेणार आहे. तर तळण्यासाठी इथं कढई पण गरम करायला ठेवले, त्याच्यात तेल ओतून आणि चांगलं तेल गरम झालं आहे. त्याच्यात आता चिकनचे एक एक पीस सोडून चांगले तळून घ्यायचे. एक बाजू तळले, आता मी दुसरी बाजू तळण्यासाठी पलटी करून घेते. तर छान असा कलर पण आलाय. इकडे एक बॅच तळून झाले आणि इकडे एक बॅच तळते. तर अजून एवढा आहे. आता मी सगळंच तळून घेते. तर मस्त अशी चिकनची भाजी आज मस्त असा चिकनच्या भाजीचा आणि चिकन 65चा बेत आहे. चिकन 65 पण आणि चिकन 65 तळत तळत मी इकडं भाकरी पण केल्यात. तर भाकरी पण करून घेतल्या 2-3. जास्त काय भाकरी करायला नव्हत्या, चपात्या आहेत सकाळच्या. तर 3च भाकरी केल्या आणि एक छोटीशी. आणि इकडं तळून पण झाले मस्त असे चिकन 65 झाले. चिकन 65 तळून. तर चला आता सगळेजण जेवण करणार आम्ही.
असंच खाते.
बसले सासूबाई आणि जुई आणि इकडं तन्मईचं पण चाललंय जेवायचं. नंतर इकडं यश पण खायला बसलाय. तर त्याला नुसतं चिकन 65 खायचं होतं, तर तो नुसतं चिकन 65च घेऊन बसलाय खायला. तर नंतर आम्ही पण जेवण केलं. जेवण झाल्यानंतर सगळी भांडीही घासून घेतली, गॅस नंतर किचन कट्टा सगळंच साफ केलं. असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.